हाय फ्रेंड, कसे आहात सगळे? मजेतच असतात. हे बघा माझा अवतार. आज संध्याकाळचे वाजलेले आहे पाच. पाच वाजता आमच्याकडे पाणी येतं, सगळ्याला तर माहीत असेल. पाणी आलेले आहे. आता आपण कपडे धुवून घेऊया पटापट. आता मी माझे कपडे धुवून टाकते. आता कपडे झाले, आता गॅस साफ करून घ्यायचा मस्तपैकी फटाफट फटाफट. पाणी आल्यावर एवढं फास्ट माझं काम चालतंय ना, सांगू शकत नाही, एवढं फास्ट माझं काम चालतंय. पाणी आल्यावरच मी जास्त करून काम करते. आता मी इकडं भांडे बिंडे घासायला घेतले, लगेच भांडे घासायला घेतले. पाणी चालू आहे तर भांडे पटकन भांडे घासून झाले. मांडणी साफ करून घ्यायची. मांडणी रोज साफ करते आम्ही. आम्हाला रोज मांडणी पुसून भांडे लावायला लागतात. कारण की मांडणीला भांडे लावतात, पहिली मांडणी पुसायची आणि मग भांडे लावायचे. तर आता इकडे मांडणी पुसून झालेली आहे मस्तपैकी. आता भांडे लावून घेतले. भांडे लावून झाले, आता मस्तपैकी लादी पुसायला पाणी घेतलं आहे बकेटात. आता लादी पुसून घेऊया. आता माझं सगळं काम झालं आहे. किती वाजता? साडेसहा लोक माझं सगळं काम होऊन जातं. पाच वाजता पाणी आलं की एक घंट्यात माझं सगळं काम होऊन जातं. पाणी बी भरून झालं, भांडे बी झाले आणि लादी पुसून बी झाली, कपडे बी झाले. इकडं माझा काळ्या झोपलेला आहे. आता मी रिलॅक्समध्ये बसली आहे चाय ठेवून. चला मग बाय. व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. बाय.